लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सतरा एप्रिलच्या भागामध्ये कला सांगत असते, सांग ना चांदेकर, तुला कशी मुलगी हवे? यावरती अद्वैत म्हणतो, मी आहे एकदम परफेक्शनिस्ट, तर मला धसमुसळेपणा करणारी, उगाचच कामामध्ये गडबड करणारी, परफेक्शनिस्ट नसणारी, आपली कामं ऐत्या वेळेला पूर्ण करणारी अशी मुलगी. यावरती कला आता विचार करते, अरे वा, म्हणजे याला तर माझ्यासारखी मुलगी हवे का? आणि ती आता सांगायला लागते, म्हणजे चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो, अशी मुलगी मला अजिबात नको. असं म्हटल्यावरती कला म्हणते, अच्छा म्हणजे तू हा घास असा उलटा फिरवून टाकलास का? यावरती अद्वैत म्हणतो, तू उलटा प्रश्न विचारलास तर तुला या सगळ्यामध्ये उलटच उत्तर मिळणार ना. असं म्हणत दोघांच्या गप्पा गोष्टी चालू असतात. आणि त्यावेळेला मग आता इकडे कला सांगते, पण चांदेकर तुला कला आवडते ना? यावरती अद्वैत म्हणतो, काय काय बोलतेस तरी काय? यावरती अद्वैत म्हटला, कला म्हणते, नाही नाही म्हणजे कला खरे नाही, तुला काय सगळीकडे जळी स्थळी काष्टी पाषाणी मीच दिसते का? अरे कला म्हणजे आर्ट, आर्ट तुला आवडते ना? अद्वैत म्हणतो हो. यावरती कला म्हणते, बोल ना मग तोंडानी, तुला कला आवडते ना? यावरती अद्वैत म्हणतो, तू ज्या कलेबद्दल बोलतेस ना ती कला मला आर्ट म्हणून आवडते. असं म्हणत अद्वैत या सगळ्यामध्ये आता उलट सुलट बोलत असतं. अद्वैत म्हणतो, आत्ता कोण या सगळ्यामध्ये घास उलटा फिरवतो आहे, तूच ना? असं म्हणत अद्वैत तिला टोमणा मारतो. बरं, ह्या दोघांचं जे काही चालू असतं तो सगळं बाहेर नैना ऐकत असते. नैना विचार करत असते, काय दोघांचं चाललंय, काय दोघं बोलतायत, दार काय ह्या कलाने लावून घेतलंय, दार लावून घेण्यासारखं काय आहे या दोघांच्या मध्ये? आणि दोघं जण ज्या वेळेला गप्पा टप्पा मारत असतात, अचानकपणे नैनाच्या हातामधून मोबाईल पडतो आणि इकडे कला आणि अद्वैत यांना साधारण आवाज येतो म्हणून दोघं जण बाहेर येतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, कोणी नाहीये. कला म्हणते, नाही मला आवाज आला, कोणीतरी होतं इकडे. यावरती अद्वैत म्हणतो, ओ डिटेक्टिव्ह खरे, बाजूला व्हा, मला या सगळ्यामध्ये आता बाहेर जायचं आहे. असं म्हटल्यावरती मग अद्वैत बाहेर येतो. कलाच्या डोक्यामध्ये सतत तेच विचार चालू असतात. तोपर्यंत इकडे नैना रोहिणीला कान चुगल्या करण्यासाठी येते आणि रोहिणीला सांगायला लागते, काहीतरी या कलाचं चाललेलं आहे. यावरती रोहिणी म्हणते, काय चाललंय? यावरती आता इकडे नैना सांगायला लागते, ती आहे ना ती इकडे गेली होती मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये सुद्धा काय तू देवी आई कौल दिलास काय तू असं काही ना काही बडबडत होती, काय ते मला कळलं नाही, पण तिच्या डोक्यात काहीतरी चालू आहे ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हटल्यावर ती रोहिणी म्हणते, मूर्ख आहेस का तू, सगळ्या गोष्टी अर्धवट ऐकून येतेस आणि अर्धवट ऐकून या सगळ्यामध्ये आता हे असं आणि तसं मला सांगत बसतेस, नीट गोष्टी तुला ऐकून येता नाही का आल्या? यावरती मग आता सांगायला लागते इकडे नाही ना म्हणजे मी ऐकलं होतं सगळं, पण नक्की काय ते काय मला समजलं नाही. असं म्हटल्यावर ती रोहिणी म्हणते, खरंच मला वाटत होतं की तू तरी कामाची आहेस, पण काही कामाची नाहीयेस, त्या राहुलच्या सोबत राहून तू सुद्धा अशीच मंद झालेली आहेस. असं म्हणत रोहिणी आता तिच्यावरती चिडत असते. इकडे कला छानपैकी आता तयार होत असते, कला सुंदर तयार होते आणि संगीतासाठी कला तयार होत असते.
तोपर्यंत तिला आता या सगळ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी अद्वैत आणि तिचं नातं हे पवित्र आहे किंवा अद्वैत आणि तिचं नातं हे शंभर नंबरी सोनं आहे हे ज्यांनी ज्यांनी सांगितलं असतं त्या सगळ्यांचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर येतो आणि तिला आता अद्वैतच्या आपण प्रेमात पडलोय, पण हे नातं आता आपलं कधीपर्यंत टिकणार किंवा कसं पूर्णत्वाला येणार याच गोष्टींची चिंता आता तिला वाटत असते. हे सगळं करत असताना अद्वैत सुद्धा संगीतासाठी तयार झालेला असतो आणि त्याच्या हातामध्ये मोबाईल असतो. त्याचं लॅपटॉपवरती काही ना काहीतरी काम चालू असतं आणि या सगळ्यामध्ये तो आता लॅपटॉपवरती काम करता करता पाहत असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता कला अद्वैतकडे पाहते आणि आपल्या गळ्यामध्ये एक मंगळसूत्र घालण्यासाठी त्याला बोलवते. त्यावरती अद्वैत येतो आणि छानपैकी ते मंगळसूत्र तिच्या गळ्यामध्ये घालतो. अद्वैत आणि कला हे दोघं जण एकमेकांच्या जवळ असतात. कलाचं लक्ष अद्वैतकडे असलं तरी अद्वैतचं लक्ष लॅपटॉपकडे असतं. हे सगळं चालू असताना आता मात्र कला पूर्णपणे अद्वैतचा अनुभव घेत असते, अद्वैत जवळ आहे हे सगळं करत असते आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि लॅपटॉपकडे पुन्हा एकदा डोळे लावतो. कला विचार करत असते, खरंच आपलं नातं किती वेगळं आहे. तोपर्यंत अद्वैतला फोन येतो आणि अद्वैत तिकडून निघून जातो. कला या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा समानता आणि भिन्नता यांच्याकडे पाहायला लागते. समानता आणि भिन्नता पाहत असताना तिच्या लक्षात काही गोष्टी येतात की आत्ता खरं तर समानता आणि भिन्नता हे दोघंही एक वेळेलाच आता सोबतच आहेत. म्हणजे आता जेवढ्या भिन्नता आहेत तेवढ्याच समानता सुद्धा आहेत. आणि व्यासामध्ये आता दोघांना मेहंदीचा सुगंध आवडतो, दोघांच्या रंगसंगती करणं आवडतं, पत्रिकेवरती स्वस्तिक काढावासा वाटला, चॉईस दोघांच्या येत आहे, घरच्यांसाठी सगळं हे सगळं सगळं समानतेमध्ये असतं, तर भिन्नतेमध्ये उगाचच काहीतरी बालिशपणाचं लिहिलेलं असतं. हे सगळं पाहून कला खूप खुश होते आणि चला आमच्या समानता या सगळ्यामध्ये जरा आता जास्तच आहेत हे सगळं आता पाहायला लागते. आणि बरं झालं समानता जास्त आहे, देवी आई तू असाच कौल दे आणि या सगळ्यामध्ये आम्हाला दोघांना सुद्धा आता एकत्रितपणे येऊ दे असं म्हणत ती देवी आईकडे प्रार्थना करत असते. इकडे संगीतासाठी सगळेजण जमलेले असतात, अनामिका सुद्धा आलेली असते. सोहम आणि अनामिका जवळजवळ बसलेले असतात आणि त्याच वेळेला इकडे आता अद्वैत पण येऊन बसतो आणि तोपर्यंत इकडे आता संगीता सुद्धा येते. संगीता काजलला पाहते आणि काजे ठीक आहेस ना तू असं म्हणत ती काजलला बोलत असते आणि हे बघ स्वतःला इकडे तिकडे गुंतव, उगाचच या सगळ्यामध्ये आता विषय करत बसू नको असं आता म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना कला सुद्धा छान तयार होऊन येते. संगीता तिच्याकडे पाहते आणि त्यावेळेला इकडे आता सांगायला लागते लगेचच काजल की बघ ताई आली म्हणून म्हणून आता ती कलाकडे पाहते. कला खूपच सुंदर दिसत असते. तोपर्यंत इकडे आजोबा सुद्धा आबा सुद्धा अद्वैतला म्हणतात ते बघ कला आली बघ, कला आली बघ असं म्हटल्यावर ती अद्वैत सुद्धा कलाकडे पाहायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता कला सांगते आबा आई आले ना मी जरा आईला भेटून येते असं म्हणत ती आबांना सांगते आणि त्यानंतर मग ती आता इकडे संगीताकडे येते. संगीताकडे आल्यावरती ती म्हणते आई कशी आहेस तू? यावरती संगीता सांगायला लागते बाळा मी ठीक आहे, तू खूप छान दिसती आहेस म्हणून. आबा सुद्धा कलाकडे पाहत असतात आणि त्यावरती संगीता म्हणते खरंच बाळा खूपच छान दिसती आहेस तू.
यावरती आता कला सांगते, आता ना डान्स परफॉर्मन्स आहे, तू बसून घे. यावरती संगीता म्हणते, हो पण मला तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता कला म्हणते, आई कशाबद्दल काय बोलायचंय तुला? यावरती मग आता इकडे संगीता सांगायला लागते, अगं मला तुला जे सांगायचंय ना ते ऐकून घे. अगं हे बघ, म्हणजे तू ना आता कोणत्याही विषयामध्ये भांडण उकरून काढू नकोस. भांडण उकरून न काढता या सगळ्यामध्ये तू न सामंजस्याने घे. कला म्हणते, आई कशाबद्दल तुला बोलायचंय? यावरती मग आता संगीता सांगायला लागते, अगं असंच, म्हणजे गुरुजी आता म्हटलेत की तुला उगाचच कशामध्ये त्रास व्हायला नको म्हणून. यावरती कला म्हणते, आई तू आता कोणताही चुकीचा विचार करू नकोस, मला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये किंवा या सगळ्यामध्ये मला काहीही होणार नाहीये. त्रास होण्याचे दिवस संपले, आता चांगले दिवस सुरू झालेले आहेत. असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, असं असेल तर चांगलंच आहे, पण तरी सुद्धा मला तुझी चिंता वाटते. तू खरंच भांडण उकरून काढू नको, तू तुम्ही मी करत बसू नकोस, मला या सगळ्यामध्ये तुझी चिंता वाटते. असं म्हटल्यावरती मग आता कला म्हणते, आई तू खरंच काळजी करू नकोस, सगळं सगळं ठीक होणार आहे. आणि आता तू संगीतासाठी आलेस ना तर छानपैकी संगीताचा सोहळा एन्जॉय कर. आणि तरीसुद्धा संगीताला मुळातच भीती वाटत असते की या सगळ्यामध्ये कलाच्या सोबत आपल्या काहीतरी चुकीचं घडतंय, ही गोष्ट मात्र खरी. मग तोपर्यंत इकडे आता दिनकर म्हणतो, संगे तू नको इतका विचार करू, बस बरं. सगळेजण संगीताचा प्रोग्राम एन्जॉय करण्यासाठी बसतात. तोपर्यंत इकडे आता निवेदन करण्यासाठी रजनी स्टेजवरती येते. रजनी स्टेजवरती आल्यावरती ती थोडीशी गडबडते. मी रजनी मी रजनी चांदेकर असं म्हटल्यावरती ती गप्पच बसते आणि ती विचार करते, नाही नाही, इतक्या वर्षानंतर हे पुन्हा एकदा मी करणं शक्य नाहीये मला. या सगळ्यामध्ये आता मला वाटलं तितकं सोपं ह्या गोष्टी नाहीये, या गोष्टी तितक्याच अवघड आहेत. इतक्या वर्षानंतर करणं हे माझ्यासाठी काही सोपं काम नाहीये. नाही नाही, मला काही जमणार नाहीये. असं म्हणत सगळ्या काढलेल्या नोट्स, सगळं काढलेलं वाचन हे सगळं सगळं रजनीचं फेल ठरतं आणि रजनी या सगळ्यामध्ये एकदम गप्प बसते. त्यावरती आबा म्हणतात, रजनी काय चाललंय तुझं, तू का गप्प बसलेस, चल चल सुरू कर. काय नाही, सगळी आपलीच लोक आहेत आणि तुझ्या लेकाचा या सगळ्यामध्ये आता संगीताचा सोहळा आहे की नाही, तुझ्या मनासारखं सगळं होतंय की नाही, चल मग सुरू कर असं म्हणत आबा तिला मोटिवेट करतात. त्याचबरोबर आता इकडे सरोज पण म्हणते, हो रजनी काहीच काळजी करू नकोस, सगळी आपलीच माणसं आहेस, तू करू शकतेस असं म्हणत आता इकडे सरोज असं म्हणत सगळेजण आता रजनीला मोटिवेट करत असतात. तरी सुद्धा रजनीचं आता भांबावले पण काही कमी होत नसतं. रजनीला या सगळ्यामध्ये आता खूपच टेन्शन आलेलं असतं. सोहम सुद्धा तिला सांगायला लागतो, आई आई you can do it असं म्हणत तो आता रजनीला मोटिवेट करत असताना कला आता सांगायला लागते, चांदेकर मला काय वाटतं माहितीये का, रजनी मॅडम ना या सगळ्यामध्ये आता आपण जाऊन समजवूया का पर्सनली, म्हणजे कसं होईल त्यांना या सगळ्यामध्ये जरा तरी बरं वाटेल असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागतो, अद्वैत चल, मला सुद्धा असंच वाटतंय की रजनी काकीला काहीतरी समजवण्याची गरज आहे. मग दोघं जण रजनीच्या इकडे येतात आणि कला सांगते, रजनी मॅम जरा बाजूला या ना असं म्हणत ते रजनीला बाजूला घेते.
ज्या वेळेला ती रजनीला बाजूला घेते त्यावेळेला अद्वैत सुद्धा तिकडे असतो. मग दोघं जण छानपैकी रजनीला समजवतात आणि रजनीला सांगतात की हे बघ, हे तुला घाबरण्याचं खरंच काही कारण नाहीये, सगळं सगळं ठीक होणार आहे, इथे फक्त आपलीच माणसं आहेत. आणि मुळातच एक गोष्ट लक्षात ठेवायची की जी आपल्यामध्ये कला असते ना ती कला कधी मरत नसते. हा, थोड्या वेळासाठी जरी तिला खंड पडला असला तरी सुद्धा ही कला या सगळ्यामध्ये आता टिकून राहणं तेवढंच महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे ही कला कितीही दिवस झाले तरी सुद्धा आपल्या हातातून जात नसते. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो हो, तुझा कॉन्फिडन्स परत यायलाच पाहिजे, कारण हा कॉन्फिडन्स जोपर्यंत तुझ्यामध्ये येत नाहीये ना तोपर्यंत तू ना हे अँकरिंग करू शकत नाहीस. असं म्हटल्यावरती इकडे आता रजनी म्हणते बरोबर आहे. दोघा जणांनी समजावून सांगितल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे रजनी तयार होते अँकरिंग करायला आणि कॉन्फिडंटली अँकरिंग करण्यासाठी ती आता जाते. तोपर्यंत मग आता कला आणि अद्वैत या दोघांनी मोटिवेट केल्यामुळे रजनी अँकरिंग करते आणि छानपैकी अँकरिंग करत असताना कला म्हणते बघितलंच चांदेकर, आपण दोघं जण काहीही असलं तरी सुद्धा एकत्रितपणे गोष्ट करू शकतो. आज सुद्धा ही आपल्यामधली समानताच दिसते ना, कळते ना तुला, ही आपल्यामधली समानताच आहे. आपण रजनी मॅडमना समजवू शकलो, आपण रजनी मॅडमना सांगू शकलो. यावरती अद्वैत म्हणतो हे बघ, आपण दोघांनी जरी मिळून समजवलं असतं ना तरी आपले समजवण्याचे वेगवेगळे मार्ग होते. म्हणजे तुला कळतंय का, तू काय सांगत होतीस की तुमच्यामधली जी काही कला आहे ती कला कधी मरत नाही, आणि मी काय तिला सांगत होतो, मी तिला या सगळ्यामध्ये सांगत होतो की तू कॉन्फिडंट तुझ्यामधला परत आण, तुझ्यामधला कॉन्फिडन्स जोपर्यंत परत येत नाहीये तोपर्यंत या गोष्टी होणार नाहीयेत. दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कला म्हणते अरे असं काय करतोयस, काहीही असला तरी सुद्धा आपण दोघांनी मिळून त्यांना मोटिवेट केलं ना, ही गोष्ट महत्वाची. अद्वैत म्हणतो महत्वाची नाही, इथे प्रश्न चाललाय समानता आणि भिन्नतेचा, आणि त्याच्यामुळे मी तुला हेच सांगतोय की या सगळ्यामध्ये समानता अशी काही नाहीये, मी जे बोलतोय ना तेच बरोबर आहे. अद्वैत त्याच्या हट्टावरती अडून बसलेला असतो. कला त्याला कलाचं म्हणणं त्याला पटवून मुळातच घ्यायचंच नसतं. त्याला या सगळ्यामध्ये आता कला कशी चुकीची आहे हेच दाखवून द्यायचं असतं. मग कला काही बोलत नाही, ठीक आहे बाबा तू बरोबर तर तू बरोबर असं म्हणत कला आता गप्पच बसते. बरं आता हे सगळं चालू असताना कॉन्फिडेंटली इकडे आता रजनी होस्टिंग करत असते, पण सर्वोच्च लक्ष असतं ते म्हणजे अद्वैत आणि कलामध्ये. आणि आता अद्वैत आणि कला या दोघांचं काय गुलुगुलू चाललंय हे तिला काही कळतच नसतं. मग आता रजनी छानपैकी एक कविता बोलते आणि कविता बोलून झाल्यावरती त्यानंतर मग ती आता सुरुवात करते. आज सोहम चांदेकर माझा मुलगा याचा संगीत सोहळा आहे आणि आमच्या चांदेकर घराण्याचा सगळ्यात मोठा वंशज म्हणजे आता अद्वैत चांदेकर आणि त्याची अर्धांगिनी आता कला चांदेकर हे दोघं जण संगीताच्या प्रोग्रॅमची छानपैकी ओपनिंग करणार आहेत असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे संगीत सोहळा सुरू होतो. त्यानंतर कला आणि अद्वैत हे पहिल्यांदा पहिलाच डान्स त्यांचा असतो, त्यामुळे कला आणि अद्वैत स्टेजवरती डान्स करण्यासाठी येतात. सगळेजण जोरदार टाळ्यांमध्ये कला आणि अद्वैत यांचं स्वागत करतात. मग कला आणि अद्वैत स्टेजवरती येतात त्यावेळेला आता कोरिओग्राफरने बसवलेला सगळा डान्स चालू होतो. कला आणि अद्वैत छानपैकी डान्स सुरू करतात आणि सुंदर बॅकग्राऊंडला गाणं चालू असतं. बावऱ्या माझ्या मनाचे उलगडे ना वागणे, उसवणे होते खरे की ते नव्याने गुंतणे. सुंदरपैकी गाणं चालू असतं आणि दोघा जणांचा डान्स चालू असतो. सगळेजण डान्स एन्जॉय पण करत असतात. इकडे अद्वैत त्याचं काम म्हणून डान्स करत असला तरी कला हे डान्स म्हणून डान्स करत नसते, तर तिचं या सगळ्यामध्ये आता वेगळंच लक्ष असतं. ती या सगळ्यामध्ये आता अद्वैत सोबतचे ते क्षण जगत असते, ते सण क्षण जगण्याची तिला इच्छा असते. या क्षणांमध्ये अद्वैत तिला प्रपोज करतो, अद्वैत तिच्या बोटामध्ये अंगठी घालतो, अंगठी घातल्यानंतर अद्वैत तिला जवळ घेतो. दोघं जण एकमेकांच्या प्रेमाच्या आणाभाका घेतात, दोघं जण एकमेकांच्या मिठीत असतात आणि हे सगळं कला इमॅजिनरी जगत असते. इकडे डान्स चालू असतो पण कलाच्या डोक्यामध्ये तेच चालू असतं. आणि त्याच वेळेला अद्वैत तिला मध्ये मध्ये हलवून आता जागी हो जागी हो सांगत असलं तरी कला या सगळ्यामध्ये आता तिचं काही स्वप्नरंजन थांबवत नसते आणि कलाचं स्वप्नरंजन चालूच असतं. आणि त्याच वेळेला कला आता पुन्हा एकदा स्वप्नामध्ये रंगून गेलेली असते आणि रंगून गेलेली कला आता या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याच विश्वामध्ये हरवते. आणि मग आता ती विचार करत असते की या सगळ्यामध्ये आता छानपैकी अद्वैत तिला आता मस्तपैकी कैऱ्या काढून देतोय. कैऱ्या काढून दिल्यावरती दोघं जण या सगळ्यामध्ये आता सुंदरपैकी आता त्यांचे क्षण एन्जॉय करतायत. कला प्रेग्नेंट आहे, अद्वैत तिची ऍक्टिंग करतोय. सगळं सगळे क्षण कला थोड्याच वेळामध्ये जगून घेते. जे जे सगळं तिला वाटत असतं ते सगळं सगळं आता ती या सगळ्यामध्ये एन्जॉय करत असते. आणि कलाला आपण आपले क्षण एन्जॉय करताना तिला खूप खूप छान वाटत असतं. अद्वैत सोबतचे सगळे क्षण ती आता छानपैकी प्रेग्नन्सी, अद्वैत तिला कैऱ्या देणं, त्यानंतर अद्वैतने तिला जवळ घेणं, हे सगळं जगत ती हरवते. अद्वैत तिला मध्येच हलवतो. हे सगळं आता सरोज पाहत असते आणि सरोजच्या रागाचा नुसता भडका उडत असतो. काय चाललंय या मुलीचं, काय ही अद्वैतच्या सोबत आता नाटकं करते आहे? सरोजला काहीच कळत नसतं. बरं, आता हे सगळं चालू असताना दोघांचा छान डान्स परफॉर्मन्स चालू असतो आणि आता अद्वैत आणि कला छानपैकी एकमेकांच्या सोबत आता एन्जॉय करत असतात. आणि तोपर्यंत छान डान्स होत असतो, अद्वैत त्याचं त्याचं काम करत असतो, कला पूर्णपणे आपलं आयुष्य जगून घेते. त्यानंतर छोटंसं बाळ त्या दोघांच्या आयुष्यात आलेलं कला पाहते आणि दोघांचं आयुष्य आता संपूर्ण झालेलं असतं. दोघं जण या सगळ्यामध्ये त्या बाळाचे लाड करत असतात आणि आता नव्याने आयुष्यामध्ये आलेलं सुख ते दोघं एन्जॉय करत असतात. आता कला ह्या स्वप्न पूर्णपणे जगत असते आणि तिला ह्या स्वप्नामध्ये आता कधी एकदा हे स्वप्न पूर्ण होईल असं वाटत असतं. आणि हे सगळं बाकीचे लोक डान्स पाहत असतात, खूप खुश होत असतात. आणि फायनली मग आता संगीताचा प्रोग्राम पूर्ण होतो. बघा, आता हे सगळं करत असताना दमछाक होऊन कलाची कंबर दुखायला लागते, त्यामुळे अद्वैत तिच्या कमरेला मलम लावतो आणि हे बघ, मला नाही वाटत की संगीताचा प्रोग्राम तुला जमेल, त्यामुळे मी हे सगळं नियोजन करेन, तू आराम कर. कला म्हणते, मी म्हटलं का मला जमणार नाही म्हणून, मी हे करणारच आहे, तुला कसं माहिती मी करणार नाही म्हणून? अद्वैत म्हणतो, का नाही करणार, कोण आहे मी, चांदेकर the perfectionist, त्यामुळे मला समजतं की नक्की काय होणार आहे आणि काय नाही ते. तुझी ही कंबर दुखत असल्यामुळे या सगळ्यामध्ये तुला काही डान्स करता येणार नाहीये आणि तू काही डान्स करू शकणार नाहीयेस, त्यामुळे नको करूस डान्स. असं म्हटल्यावर ती कला मात्र हट्टाला पेटते. तोपर्यंत इकडे आता आबा म्हणतात, काय ग कला, काय झालं? कला सांगते, काही नाही आबा, थोडी कंबर माझी दुखते. यावरती आबा म्हणतात की हळदीचं कसं काय मग? यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी या सगळ्यामध्ये हळदीचं करेन. यावरती कला म्हणते, नाही मी सगळं करेन, मी एकदा म्हटलं ना मी करेन तर मी करेन, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये समजवत असते. तोपर्यंत रजनी आणि नैना यांची घाणेरडी कारस्थानं काही संपता संपत नसतात. काय करायचं कसं करायचं दोघी जणी एकमेकींच्या सोबत आता ते बोलत असतात आणि आता नक्की काय करायचं हे ठरत असतं. आता नक्की संगीत झाल्यानंतर हळदीच्या दिवशी दोघी काय गोंधळ करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.